आजच्या व्हिडिओमध्ये इस्ट आणि मैदा न वापरता पिझ्झा कसा बनवायचा त्याची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी एक वाटी गव्हाचे पीठ, त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि एक चमचा साखर, अर्धा चमचा बेकिंग पावडर. बेकिंग पावडर टाकल्यानंतर त्यामध्ये दोन चमचे तेल, दोन ते तीन चमचे दही. दही टाकल्यानंतर दही पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर पाणी टाकून पीठ चुरून घ्यायचं. चपातीच्या पिठासारखंच पीठ चुरायचं. पीठ चुरल्यानंतर वरून थोडंसं तेल लावून पंधरा मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचं. पंधरा मिनिटांनंतर मिक्स करून जाडसर चपाती लाटून घ्यायची. मी ते हातानेच पिझ्झा बेस पसरून घेतले, तुम्ही लाटू पण शकता. पिझ्झा बेसवर काटे चमचने छिद्र करायचे, त्यामुळे पिझ्झा बेस फुगत नाही. छिद्र पाडलेल्या साईडने थोडंसं भाजून घ्यायचं. गव्हाच्या पिठाचा पिझ्झा बेस तयार झाला आहे. त्याच्यावर पिझ्झा सॉस टाकायचं, त्यानंतर व्हेज मायोनीज आणि टोमॅटो सॉस टाकायचं. हे सर्व टाकल्यानंतर मिक्स करून पिझ्झा बेसवर व्यवस्थित लावून घ्यायचं. त्यानंतर त्यावर ऑरिगानो आणि चिली फ्लेक्स ऑरिगानो आणि चिली फ्लेक्स टाकल्यानंतर त्यावर मोझरेला चीज टाकायचं. एक क्यूब प्रोसेस्ड चीजचं पण टाकले. चीज टाकल्यानंतर त्यावर भाज्या ठेवून घ्यायचे. भाज्यामध्ये मी शिमला मिरची, कांदा, टोमॅटो आणि ऑलिव्स ठेवले. भाज्या ठेवल्यानंतर परत एकदा ऑ ऑरिगानो आणि चिली फ्लेक्स टाकायचं. एका प्लेटला तेल लावून त्यावर पिझ्झा ठेवायचा.
दहा मिनटं प्रीहीट करून ठेवलेल्या कढईमध्ये पिझ्झा बेक होण्यासाठी ठेवायचं. वीस ते पंचवीस मिनटं मीडियम गॅसवर पिझ्झा बेक करायचा. टेस्टी असा हेल्दी गव्हाच्या पिठाचा पिझ्झा तयार झाला आहे. चाकूने किंवा पिझ्झा कटरने कट करून टोमॅटो सॉससोबत एन्जॉय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.